गुलाबी थंडीमध्ये मस्त अशी धुवाधार गरमागरम पावभाजी जी पटकन बनते आणि अगदी सर्वांना आवडते. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने अगदी बाजार, हॉटेल, रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी पावभाजी बनवणार आहोत. आणि ही पावभाजी बनवण्यासाठी आज मी वेगळं असं काहीच साहित्य वापरलेलं नाही. फक्त पावभाजी बनवण्याची योग्य पद्धत आणि योग्य प्रमाणात साहित्य वापरलं की अगदी रेस्टॉरंट, हॉटेलपेक्षाही मस्त अशी पावभाजी बनवून तयार होते. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. कमी मेहनतीमध्ये भरपूर लोकांचा नाश्ता बनवायचा असेल तर पावभाजी उत्तम पर्याय आहे. तर ही पावभाजी बनवण्यासाठी भाज्या कट करण्यासाठीच खूप वेळ लागतो, बाकी पावभाजी मात्र पटकन बनवून तयार होते. तर पावभाजी बनवत असताना प्रत्येक भाजीचं योग्य प्रमाण असेल तर पावभाजी Tasty स्वादिष्ट बनते. त्यामुळे मी सर्व भाज्या पहिल्यांदा कट करून घेतल्या आणि त्यानंतर आपण वाटीने या भाज्यांचं मेजरमेंट करू. तर मी येथे फ्लॉवर, एक गाजर, अर्ध बीटरूट, 3 मीडियम साईजचे बटाटे आणि थोडे कोथिंबिरीचे देठ चिरून घेतले. कोथिंबिरीच्या देठामुळे पावभाजीला खूप मस्त अशी टेस्ट येते आणि बीटरूटमुळे पावभाजीला कलर खूप छान येतो. त्यामुळे ऑप्शनल असले तरी बीटरूट आणि कोथिंबिरीचे देठ पावभाजीमध्ये नक्की वापरावे. आता पावभाजी बनवण्यासाठी एका कुकरमध्ये 1 वाटी बारीक कट केलेला बटाटा, 1 वाटी फ्लॉवरचे तुकडे, अर्धी वाटी गाजरचे तुकडे, अर्धी वाटी बीटरूटचे तुकडे म्हणजे गाजर आणि बीटरूट 1 वाटी, तसेच 1 वाटी ओला वाटाणा आणि अर्धी वाटी कोथिंबिरीचे देठ ॲड केले. आता या भाज्या अशाच उकडून घेतल्या तर पावभाजीला इतकीशी टेस्ट येत नाही. त्यामुळे या भाज्यांना आतून टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा मीठ, 1 चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट मिरची पावडर, 1.5 चमचा बटर आणि सर्वात शेवटी यामध्ये पाणी ॲड केलं. तर या सर्व मिळून 4 वाट्या भाज्या होत्या, यामध्ये 3.5 वाटी पाणी ॲड केलं, म्हणजे भाज्यांच्या अगदी बरोबरीने येईल इतपत पाणी ॲड केलं आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलं. त्यानंतर कुकरमध्ये ज्या भाज्या मी उकडण्यासाठी ठेवल्या आहेत त्यामध्ये शिमला मिरची, कांदा, टोमॅटो अजिबात वापरलेला नाही, कारण शिमला मिरची, कांदा, टोमॅटो भाज्यांच्या सोबत उकडला गेला तर पावभाजीला पाहिजे तशी टेस्ट येत नाही. त्यामुळे बाकीच्या सर्व भाज्या मी कुकरला उकडण्यासाठी लावून दिल्या आणि 2 मीडियम साईजच्या शिमला मिरची, 2 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक आकारामध्ये कट करून घेतले. तसेच 3 मीडियम साईजच्या टोमॅटोची मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेतली. याऐवजी तुम्ही टोमॅटोही बारीक चॉप करून किंवा बारीक कट करून घेऊ शकता. आता या भाज्या अगदी बारीक अशा चिरेतोपर्यंत कुकरला 2 शिट्ट्या झाल्या आणि कुकरमधील पूर्णपणे वाफ गेल्यानंतर टोपण काढलं. आणि अजून पावभाजी बनलीच नाही तरीही या भाज्यांचा इतका मस्त सुगंध येत आहे आणि भाज्याही किती छान शिजल्या आहेत पहा, चमच्याने अगदी पूर्णपणे मॅश होत आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आणि या तेलामध्ये 2 चमचे बटर ॲड केलं. तर पावभाजीसाठी तेल आणि बटर दोन्ही एकत्रित वापरायचं, कारण फक्त बटर वापरलं तर बटर करपू शकतं किंवा करपट वास येऊ शकतो. आणि या बटरमुळे पावभाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे पावभाजीमध्ये बटर हे नक्की वापरावं. आता तेल आणि बटर चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा आले लसूण पेस्ट ॲड केली आणि मंद गॅसवरती ही पेस्ट 1 मिनिटभरासाठी आल्या लसणाचा कच्चा वास जाई तोपर्यंत भाजून घेतली. आणि त्यानंतर यामध्ये 1 वाटी बारीक कट केलेला कांदा, 1 वाटी बारीक कट केलेली शिमला मिरची आणि 3 टोमॅटोची म्हणजे 1 वाटी टोमॅटोची पेस्ट ॲड केली. आता हे सर्व एकत्रित 2 ते 3 मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घातलं, कारण आपण सुरुवातीला भाज्या शिजवतानाही मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं. तसेच 1.5 ते 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 2 चमचे धने पावडर, 2 चिमूट हिंग आणि 2 ते 2.5 चम्मच पावभाजी मसाला ॲड केला. आता या मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत मंद गॅसवरती परतून घेतलं आणि मसाल्यांना पहा किती मस्त असं तेल सुटलं आहे आणि कलरही आला आहे. तर शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा कुकरमध्ये न उकडून घेता अशा पद्धतीने तेलामध्ये परतून घेतल्यामुळे पावभाजीला खूप मस्त अशी टेस्ट येते. आता कढईतील मसाल्यांना पहा अगदी मस्त असं तेल सुटलं आहे. या स्टेजला यामध्ये आपण कुकरमध्ये उकडून घेतलेल्या भाज्या ॲड करू. तर कुकरमध्ये भाज्या शिजवण्यासाठी मी खूप जास्त पाणी घातलं नव्हतं, त्यामुळे भाज्या शिजल्यानंतरही यामध्ये अजिबात जास्तीचं पाणी नाही, त्यामुळे भाज्या अगदी पटपट मॅशही होतात आणि भाजी चवीलाही खूप छान लागते. कारण कुकरमध्ये भाजी शिजवताना जर जास्तीचं पाणी घातलं तर कुकरच्या शिट्टीतून पाणी बाहेर येतं आणि भाजीतील हे पाणी बाहेर पडल्यामुळे भाजीची चव पूर्णपणे जाते. त्यामुळे भाज्या शिजवताना कुकरमध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता पहा पूर्ण भाज्या या मसाल्यामध्ये मी मॅश करून घेतल्या आणि यामध्ये 1 कपभर गरम पाणी ॲड केलं. तसेच या भाजीमध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी ॲड करायचं, थंड पाणी वापरायचं नाही. त्याचबरोबर भाजीमध्ये खूप वेळा पाणी ॲड करायचं नाही, एकाच वेळेस जितकं पाणी पाहिजे तितकं ॲड करायचं आणि परत एकदा भाजी चांगली मॅश करून घ्यायची. आणि या भाजीमध्ये गरम पाणी ॲड केल्यानंतर जवळपास 4 ते 5 मिनटं भाजी मस्त अशी मंद गॅसवरती शिजली आहे आणि भाजी तुम्ही पाहू शकता कलर स्ट्रक्चर किती सुंदर आला आहे पहा.
आणि सुगंध तरी सगळ्या घरभर दरवळत आहे. आता सर्वात शेवटी यावरती थोडीशी कस्तुरी मेथी आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली आणि या पावभाजीवरती बटर टाकल्याशिवाय पावभाजी कशी कंप्लीट होईल? तर पावभाजी तयार झाल्यानंतर मी येथे 2 चमचे बटर ॲड केलं. अशा पद्धतीने सर्वात शेवटी पावभाजीमध्ये बटर ॲड केल्यामुळे पावभाजी मस्त अशी क्रीमी आणि Tasty बनते. तर मला अशी थोडीशी दाटसर पावभाजीची कन्सिस्टन्सी आवडते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता आपली भाजी तयार झाली आहे, लगेचच सर्व करून घेऊया. त्याआधी तव्यावरती पाव भाजून घेऊ. तर पाव चाकूने मधून असा कट करून घेतला आणि तव्यावरती अर्धा चमचा बटर, त्यावरती थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर, थोडीशी कस्तुरी मेथी आणि आपण बनवलेले पावभाजीतील अर्धा चमचा पावभाजी ॲड केली. चांगलं मिक्स करून घेतलं आणि यावरती कट केलेला पाव दोन्ही साईडने चांगला भाजून घेतला. अशा पद्धतीने पाव भाजल्यामुळे पाव सॉफ्टही होतो आणि पावभाजीसोबत अजून जास्त Tasty लागतो. पण खरं सांगायचं तर या पंजाबमध्ये आपल्यासारखा सॉफ्ट पाव अजिबात भेटत नाही. चला तर आपली ही मस्त अशी गरमागरम धुवाधार हॉटेल रेस्टॉरंटपेक्षाही Tasty अशी पावभाजी बनवून तयार झाली आहे आणि कलर स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. तुम्हीही या माझ्या पद्धतीने पावभाजी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तसेच ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा. अजून चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.